एखादी गोष्ट करण्यास सक्षम असल्याचे दाखवले जाते तेव्हा आपण एबल टूचा वापर करतो, तर एखादी गोष्ट करण्यास सक्षम नसल्याचे दाखवले जाते तेव्हा आपण अनएबल टूचा वापर करतो. म्हणजे थोडक्यात अनएबल टूचा अर्थ not able to असा होतो. S plus to be form plus able to plus verb plus object हे एबल टूचे स्ट्रक्चर आहे. to be form या विषयावर डिटेल्समध्ये तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर वरील आय बटनवर क्लिक करा किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक चेक करा. आता येथे जसं की she is able to win म्हणजे ती जिंकण्यास सक्षम आहे. येथे सक्षम आहे हे दाखवण्यासाठी एबल टूचा वापर केलेला आहे. तर निगेटिव्ह सेंटेन्ससाठी S plus to be form plus not plus able to plus verb plus object हे एबल टूचे स्ट्रक्चर आहे. जसं की she is not able to win म्हणजे ती जिंकण्यास सक्षम नाही. या वाक्यासाठी आपण अनएबल टूचाही वापर करू शकतो. जसं की she is unable to win म्हणजे ती जिंकण्यास सक्षम नाही. येथे सक्षम नाही हे दाखवण्यासाठी अनएबल टूचा वापर केलेला आहे.